युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. सत्य हे दिसणारच. समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेली एकमेव संघटना म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघ. या युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदेड व यवतमाळ या दोन जिल्ह्यांच्या सामायिक राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा महागाव तालुक्यातील एकविरा देवी संस्थान हिवरा संगम इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्यातील बरेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहू जाता अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा व तालुका तसेच सर्कलनुसार युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन करून जिथे छोट्या मोठ्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांना वेगवेगळा दर्जा मिळत असल्याने पत्रकारांची संघटना पूर्ण महाराष्ट्रभरात कुठल्याही लहान मोठ्या भेदभाव न करता सर्व पत्रकारांना सोबत घेऊन चालण्याचा विडा हा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी उचललाय. त्यानुसार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या झालेल्या भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाल्याने खरोखरच महाराष्ट्रात या संघटनेनं उत्तुंग यश मिळवलेलं आहे. आणि याचं खरं कारण म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला सर्वतोपरी मदत करण्याचं ठरवल्याने या संघटनेमध्ये राष्ट्रभरातून पुरस्कार पुढाकार घेण्यासाठी पत्रकार बांधव जुळलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर भविष्यात पूर्ण भारतभर युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना करू असंही या युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांनी राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळ्याच्या वेळी आपले मनोगत व्यक्त केले. सदर राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार राजेंद्र नजरधणे प्रमुख पाहुणे म्हणून, तर राष्ट्रसंत साईनाथ महाराज, श्याम महाराज भारती, महागाव पंचायत समितीचे माजी सभापती गजानन कांबळे यांची उपस्थिती होती. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या हस्ते कायदेविषयक सल्लागार माधुरी दीपक कटकोजवार उत्कृष्ट महिला पत्रकार म्हणून गौरवण्यात आले. यासह युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पुसद शहर अध्यक्ष कुलदीप सुरोसे व पुसद तालुका अध्यक्ष राजू राठोड यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून माजी आमदार राजेंद्र नजरधणे यांच्या हस्ते शाल, ट्रॉफी व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. या भव्य दिव्य सोहळ्यात युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे पुसद तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर तसेच पुसद शहर उपाध्यक्ष मारोतराव कांबळे यांच्या गीतमाला पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आले. यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. हे विशेष या कार्यक्रमाचं आयोजन युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं करण्यात आले होते.